महाराष्ट्र टाइम्स ऑनलाईन मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बिहार विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपने मुसंडी मारत त्या ठिकाणी आपली विजय मिळवला आहे. त्या ठिकाणी काँग्रेसचा दारुण पराभव झाल्याचं पाहायला मिळतं. छत्रपती संभाजीनगरमध्ये याच बिहार निवडणुकीचा जल्लोष केला जातो. आपण बघू शकतो, भाजपचे कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येने जमलेत आणि या ठिकाणी ढोल ताशा वाजवून या ठिकाणी जल्लोष केला जातोय. एकंदरीत या निवडणुकीनंतर भाजपमध्ये उत्साहाचं वातावरण असल्याचं पाहायला मिळतं. सर, काय सांगाल, भाजपकडून मोठ्या प्रमाणात जल्लोष साजरा केला जातो?
देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांनी जे काम केलं त्याचीच पावती आज बिहारच्या नागरिकांनी आज जो विश्वास दाखवला एनडीएवर, त्याचं कारणच आहे की माननीय देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांनी आज सामान्य जनतेचा विचार करून सगळ्या योजना आणल्या, त्या योजना शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न केला, त्या पोहोचवल्या आणि त्याच्यामुळेच एक विश्वास जो जनतेमध्ये निर्माण केला त्यांनी, त्याच्यामुळेच एनडीएला आज भरघोस 200+ सीट आज आम्हाला बिहारमध्ये निवडून आल्या आहेत. आम्ही बिहारच्या जनतेचा खूप खूप आभारी आहोत की त्यांनी जो विश्वास आमच्या नेते माननीय लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजींवर दाखवला, नितेश कुमारवर दाखवला आणि एक विश्वास जो आमच्या सगळ्यांवर दाखवला, त्यामुळेच आम्ही त्यांचंही अभिनंदन करतो आणि जनतेचे आभार मानतो.
या निवडणुकीमध्ये काँग्रेसने मतचोरीचा मुद्दा होता, तो फोल ठरल्याचं पाहायला मिळतंय.
काँग्रेसला कसं आहे, नेहमी रडायची सवय आहे. एक तर कधीही सामान्य जनतेचा विचार करून काम केलं नाही, फक्त धनदाकट लोकांची कामं केली. त्यामुळे त्यांना आता जनतेला लक्षात आलं की तो फरक लक्षात आला की मोदीजी हे सामान्य जनतेची कामं करतात, सामान्य जनतेचा विचार करून काम करतात. काँग्रेस ऑलवेज धनगटेच्या मागे होता, म्हणून आज त्यांच्या लक्षात आलं. आणि जो मतचोरीचा आमच्यावर आरोप करतात, आता ते मतचोरी कुठे असली असती तर आता एवढ्या मोठ्या प्रमाणात मतदान झालं नसतं. आणि त्याचाच अर्थ आहे की ते जे खोटे आरोप करताय, आता त्यांनी रडत बसू नये, उलट विचार करावा की पुढे राजकारण करायचं की नाही.
नक्कीच सर, राजकारण करायचं का नाही असा विचार करावा असा सल्ला आहे. काय सांगाल, बिहारच्या विजयाकडे कसं पाहता?
बिहार विधानसभेची मतमोजणी चालू आहे. आता 4 वाजलेत, जवळजवळ 80% मतमोजणी झालेली आहे आणि त्यामध्ये 204 पेक्षा जास्त एनडीएला जागा दाखवत आहे. एकंदरीत देशाचे यशस्वी प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींनी वेगवेगळ्या स्कीमच्या माध्यमातून बिहारच्या जनतेचा विकास करण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर राज्य सरकारच्या माध्यमातून नितीश कुमारजी आमचे एनडीएचे मुख्यमंत्री आहेत, त्यांनी जो विकास केला त्याचं हे फलित आहे आणि एकंदरीत एनडीएवर जनतेने विश्वास दाखवला, म्हणून मी जनतेचे अभिनंदन करतो. आणि या तिसरा घटक पक्ष जो आहे एलजीपी चिराग पासवानचा, त्यांचं सुद्धा अभिनंदन करतो. आणि अशाच प्रकारचं यश महाराष्ट्रामध्ये सुद्धा जनतेने दिलं होतं, कारण ही जनता विकासाच्या पाठीमागं आहे आणि बुल्या म्हणजे काहीतरी थापा मारून जसं ईव्हीएमची चोरी, ईव्हीएम मशीन असेल, मतदारांची चोरी असेल, ह्या सगळ्या काँग्रेसच्या घोषणा आता फोल ठरलेल्या आहेत. मतदारांनी त्यांना चपराक दिलेली आहे. म्हणून मी परत एकदा आमचे प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वात जो यश संपादन झालं त्यामध्ये मी जनतेचं अभिनंदन करतो. आभार.
राहुल गांधींना काय सल्ला आहे तुमचा, कारण की त्यांनी या मतचोरीचा गंभीर आरोप केला होता.
राहुल गांधींना एकच सल्ला आहे, आता त्यांनी राजकारणातून संन्यास घ्यावा. कारण प्रत्येक जिथं जिथं राहुल गांधी गेले, राहुल गांधी जिथं जिथं गेले तिथं ते अयशस्वी झाले आणि ते कुठेही आता काँग्रेस पार्टी ही बुडालेली नाव आहे, त्यांना ते वर आणू शकणार नाही.
की सर, राजीनामा देण्याचा सल्ला केलाय. हे बिहार निवडणुकीचा परिणाम स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये होईल असं वाटतं?
अर्थातच आपण बघाल की ज्या पद्धतीने बिहारमध्ये सगळ्या महाविकास आघाडीचा सुपडा साफ केलेला आहे, त्याच पद्धतीने महाराष्ट्रामध्ये उल्हास आहे, जल्लोष आहे आणि जो उत्साह आहे त्यामध्ये देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये जो विकास झालेला आहे, ज्या बिहारमध्ये माता भगिनी असतील, युवक असतील, यांच्यासाठी मोदी सरकारने केलेली कामं, नितेश सरकारने केलेली कामं, याच पद्धतीने महाराष्ट्रातही विकासाची गंगा, मग आपलं डीएमआयसी असो की येणारे प्रोजेक्ट असो किंवा लाडकी बहीण असो, हे सगळे प्रकल्प जनतेच्या मनामनामध्ये घुसलेले आहेत आणि जनता आता सजग आहे, हुशार आहे. हे या काँग्रेसच्या उबाठाच्या प्रचाराला बळी पडणार नाहीत. त्यांनी आता मतचोरी किंवा SRA किंवा ईव्हीएम हॅक याचं रडगाणं रडू नये. त्यांनी जनतेची करमणूक करत राहावं. आम्ही विकासाचे कामं करत जनसेवेचं व्रत घेऊन भारतीय जनता पार्टी महायुती ही कार्यरत राहणार हे आपल्याला सगळ्यांना दिसत आहे.
सर, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये राज्यात काय चित्र असेल, काय?
स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये राज्यामध्ये संपूर्ण ठिकाणी मेजर ठिकाणी महायुती निवडून येईल आणि त्यामध्ये भारतीय जनता पार्टी हा नंबर 1चा पक्ष असेल. भारतीय जनता पार्टी संघटनात्मक दृष्ट्या प्रत्येक बूथवरती काम करते. महाराष्ट्रामध्ये 1,05,000 बूथ आहेत, त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत आणि त्याचबरोबर माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये जे वेगवेगळ्या स्कीमच्या माध्यमातून जनतेला जे काम दिलेल, जनतेचं जे काम झालेलं आहे त्याचं सुद्धा आम्हाला पावती मिळेल. म्हणून महायुती आणि विशेषतः भाजप प्रबल दावेदार आहे, मोठ्या संख्येने जिंकेल याची आम्हाला खात्री आहे.
तर एकंदरीत अशा पद्धतीने भारतीय जनता पक्षाच्या वतीने या ठिकाणी जल्लोष साजरा केला जातोय आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये या बिहार निवडणुकीचा परिणाम होऊ शकतो आणि या ठिकाणी महायुतीचं प्रमुख महानगरपालिकांमध्ये सरकार येईल अशी प्रतिक्रिया भागवत कराड यांनी दिली आहे. सुशील राऊत, महाराष्ट्र टाइम्स, छत्रपती संभाजीनगर.